नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर अभिनेत्री समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक राहळकर यांची Halad Rusali kunku hasal ही मालिका महिन्याभरापूर्वीच प्रेक्षकांच्या भेटीला आली. मात्र या नव्या मालिकेला संध्याकाळचा टाइम स्लॉट न मिळाल्याने अनेक प्रेक्षकांनी नाराजीही व्यक्त केली होती आणि अशातच आता समृद्धीच्या या नव्या मालिकेबाबत एक अतिशय वाईट बातमी समोर येत आहे. समृद्धी केळकर ही मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. फुलाला सुगंध मातीचा ही सुपरहिट मालिका तिने दिली आहे. मात्र तिच्या या नव्या मालिकेला प्रेक्षकांचा हवा तसा प्रतिसाद मिळत नाहीये आणि यामागचं कारण म्हणजे मालिकेला देण्यात आलेली वेळ आहे. ही मालिका रोज दुपारी 1 वाजता प्रदर्शित होत आहे आणि या वेळेला एवढी ऑडियन्स टीव्हीवर ऍक्टिव्ह नसते आणि याचाच फटका समृद्धीच्या मालिकेला आता बसत आहे. या मालिकेचा TRP पाहिला तर 1.2चा TRP आहे, जो खूपच कमी आहे. तसेच ही मालिका स्टार प्रवाहाच्या 15 मालिकांमध्ये सर्वात शेवटी म्हणजेच 15व्या स्थानी आहे. या मालिकेला जर संध्याकाळचा टाइम स्लॉट दिला असता तर नक्कीच ही मालिका टॉप 10 मध्ये असती. त्यामुळे एक चांगलं कथानक असूनही या मालिकेला प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळत नाहीये आणि त्यामागचं कारण म्हणजे मालिकेची वेळ आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.